एका प्रसिद्ध मराठी उद्योजकाची मी मुलाखत घेत होतो, खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यांना मी असं विचारलं, शेवटचा प्रश्न मुलाखतीतला, की तुमचा नशिबावर किती विश्वास आहे? त्यांनी सांगितलेली गोष्ट तुम्हाला सांगतो आणि मग पुढच्या मुद्द्याकडे जाऊ. ते म्हणले की मी एक धनबादच्या जवळ एक मोठी माईन विकत घेतली होती आणि कोणतरी सांगितलं की इकडे विशिष्ट प्रकारचा महागडा धातू खूप प्रचंड मोठ्या प्रमाणावर मिळेल. तर मी तिकडे खणाला सुरुवात केली. मग ते सगळी टेक्नॉलॉजी आणली, खणलं खणलं खणलं, पैसे कमी पडायला लागले. इकडून बॉरो केले, तिकडून बॉरो केले, हे वीक ते वीक, ते गहाण टाक, असं करत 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 एक दिवशी त्या फायनान्सच्या मुनीमजींनी येऊन सांगितलं की साहेब, 2 दिवस पगार एवढे पैसे राहता, काय करायचं सांगा, ले ऑफ द्यायचा, बंद करायचं? त्यांनी विचार केला, 2 दिवसाएवढे तर पैसे आहेत ना, लगा डालो, 80 तर 85, 2 दिवसाचे पैसे आहेत ना, लोकांना सांगा खणा 2 दिवस अजून, 2 दिवसांनी बघू, बंद करून टाकू पाहिजे तर. दुसऱ्या दिवशी दुपारी 4 वाजता इंजिनियर सांगत आला, साहेब, जगातली सर्वात मोठी माईन त्या ठिकाणी सापडली आहे. आपल्याकडे प्लॅनिंग नसतं, त्यामुळे आपल्याला असं वाटतं की या माणसाच्या नशिबाने त्याला साथ दिली.